दरम्यान एकनाथ शिंदेंनी शरद पवार यांच्यावर स्तुतीसुमनं उधळल्यानंतर आता विरोधकांनी मात्र शिंदे आणि पवार यांना टोले हाणलेले आहेत.
महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे होतं. ही आमची भावना आहे. महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार? राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, मित्र नसतो, ठीक आहे, पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे. ही आमची भावना आहे. कदाचित पवारसाहेबांची भावना वेगळी असेल, पण महाराष्ट्राच्या जनतेला काही पटलेलं नाही अशा प्रकारचं राजकारण.
कधी कधी काय होतं, गुगली टाकलेली कळत नाही माणसाला, म्हणून त्याला गुगली म्हणतात.
म्हणजे कौतुक करताना शरद पवारांनी गुगली टाकली असं म्हणायचं आहे?
मी तुम्हाला क्रिकेटचं तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं की गुगली यालाच म्हणतात की जी कळत नाही त्याला गुगली म्हणतात. त्यामुळे कधी टाकली असेल, कळली असेल, नसेल, मला माहीत नाही.